भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारार्थ सभेचे आयोजन भंडारा जिल्ह्याच्या साकोली येथे करण्यात आले आहे. त्या संदर्भात जय्यत तयारी सुरू आहे. मात्र सभेच्या ठिकाणी सर्वत्र पावसामुळे चिखल झालेले आहे. अवकाळी पावसाने तब्बल पाच दिवसापासून झोडपले असल्याने शेतकरी सुद्धा संकटात सापडलेला आहे. त्यामुळे होणाऱ्या सभेला भंडारा गोंदिया येथील जनतेला अमित शाह काय संबोधतील याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे. लोकसभा निवडणुकीसंदर्भात पहिल्या टप्प्यामध्ये पाच लोकसभांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. यात भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, रामटेक या लोकसभांचा समावेश आहे. याच अनुषंगाने भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रामध्ये दिग्गज नेत्यांच्या सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. महायुतीचे अधिकृत उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारार्थ भंडारा जिल्ह्याच्या साकोली येथे देशाचे गृहमंत्री अमित शाह यांच्या सभेचे आयोजन उद्या दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साकोली येथे करंजेकर कॉलेजच्या पटांगणात दुपारी तीन वाजता करण्यात आले आहे. गृहमंत्री अमित शाह हे उद्याला हेलिकॉप्टरने येणार असल्याची प्राथमिक माहिती आहे. सध्या पावसाचे वातावरण असल्यामुळे सभा संपन्न होणार की नाही हे पाहण्यासारखे असेल. तसेच आज म्हणजे तेरा एप्रिल रोजी होणाऱ्या सभेला राहुल गांधी काय बोलतील आणि त्यावर गृहमंत्री अमित शाह काय निशाणा साधणार हे देखील पाहण्यासारखं असेल. या सभेला महायुतीचे दिग्गज नेते तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
उद्या अमित शाह जे भारताचे गृहमंत्री आहेत त्यांची पार्टीची सभा आहे आणि ते ए एस एल प्रोटेक्टी आहे आणि झेड प्लस प्रोटेक्टी आहे, त्यामुळे त्यांची सिक्युरिटीसाठी आम्ही इथे बंदोबस्त लावलेला आहे आणि पूर्णपणे जे बॉम्ब डिस्पोजलची चेकिंग, पूर्णपणे जे अरेंजमेंट आहे, कुठे कुठे आम्ही मॅनपॉवर ठेवणार आहे, हेलिपॅडमध्ये जे बंदोबस्त आहे आणि रूटमध्ये जे बंदोबस्त आहे, सगळे ठिकाणी बंदोबस्त प्लॅन केलेला आहे आणि त्यांची आम्ही आज रिहर्सल घेणार आहे आणि उद्या ते बंदोबस्त करणार आहे.